आहे, त्यापैकी 40% वन फॉरेस्टामध्ये अतिक्रमण झालेले आहेत. ते काढण्याचं वन फाॅरेष्ट अधिकाऱ्यांचं धाडस नाही. ते त्याची चौकशी लावण्याचं या ठिकाणचे मान्य कलेक्टर साहेब असो, या ठिकाणचे मान्य SP साहेब असो, त्यांनी त्या ठिकाणची व्यवस्थित पाहणी करून सदर जे वन फॉरेस्टामध्ये अतिक्रमण आहेत ते सर्वच काढण्यात यावे, असे आदिवासी पारधी बांधवाच्या वतीनं आम्ही मागणी करत आहोत. परंतु या ठिकाणं एक कोणीतरी कुटुंबाला टार्गेट करून हे कितपत योग्य आहे असं संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी समाजाला प्रश्न पडत आहे. जर आदिवासी समाजावर असे अन्याय होत वाढत चालले तर आदिवासी समाज देखील या धर्तीचा, या भारत मातेचा आधी रहिवासी आहे, हे देखील आपल्याला विसरून चालणार नाही. मी जास्त काय बोलणार नाही, परंतु संपूर्ण आदिवासी समाजाचं जीवन अशा स्वरूपाचं होत आहे की त्यांना ग्रामपंचायतची घरकुलं दिली जातात, सॉरी, ग्रामपंचायतकडून घरकुल, सरकारकडून घरकुलं आहेत, परंतु ग्रामपंचायत व्यवस्था त्यांना ठराव देत नाही आणि ठराव न दिल्यामुळं, गाव ठराव नसल्यामुळं आलेले घरकुलं माघारी जातात. ते कोणाच्या खिशात जातात हा एक प्रश्न आहे. परंतु लाखो घरं मंजूर केली जातात, हजारो घरं पाठवली जातात, परंतु ते घरं कोणासाठी असतात? आपण महाराष्ट्रातील प्रत्येक ग्रामपंचायत आपण असा आदेश दिला की आपल्या गावातील घरकुलं किती आदिवासी कुटुंबाला दिले, हे घरकुलाची सविस्तर लिस्ट जर आपण मागितली तर आज देखील महाराष्ट्रातील आदिवासी सर्वच बांधव हे 70% आदिवासी पारधी बांधव असतील किंवा आदिवासी बांधव असतील, हे शासकीय सवलतीपासून वंचित आहे असं मला वाटतं. या ठिकाणा ज्या फाॅरेष्ट अधिकाऱ्यांनी जे कारनामे केलेले आहेत, त्यांना न कळवता ज्या पद्धतीनं या ठिकाणा त्यांचे घरं उद्ध्वस्त केले, त्यांचे मुलं लेकरं बाळं उघड्यावर आणले आणि या ठिकाणी आपण पाहता शेजारी तहसील ऑफिस आहे, त्याच्या पलीकडे पाणी टाकी आहे, त्याच्या पाठीमागे एक झोपडपट्टी आहे. सदर ते हे सगळं एकूण धरलं तर या शिरूर परिसरामध्ये 400 ते 425 वन फाॅरेष्ट जमीन आहे आणि त्या वन फॉरेस्टापैकी 100 ते 150 एकरामध्ये अतिक्रमण आहे. ते अतिक्रमण न काढता कुठंतरी एक आदिवासी तरुणाचं कुटुंब टार्गेट करून कोणाच तरी खुनस भावनेच्या अनुषंगानं याला मध्यस्थी करून समोरच्याला कुठेतरी अपमानित करण्याकरता या कुटुंबाला धारेवर धरून या कुटुंबाचं एक उद्ध्वस्त जीवन करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणा यातील फाॅरेष्ट अधिकाऱ्यांनी ते वन विषयातून अतिक्रमण काढण्याच्या ऐवजी त्यांनी या ठिकाणी आपण पाहताल, या ठिकाणी त्याच्या घरच्या आजूबाजूने 2-4 एकरामध्ये तात्पुरत्या चाऱ्या काढल्या आणि या ठिकाणी आम्ही फार मोठं काम केलं असं महाराष्ट्र शासनाकडून त्यांना सन्मान घ्यायचा आहे.
डिसमेंटल सगळं.
आता पोर कॅमेरा लावला, तो लावला असतं तर काय झालं असतं पोलीस लोकांनी.
नाही नाही, फार मी तुम्हाला बोललो ते अतिक्रमण आहे ते. ते 7/12 वगैरे याच्यात नाही आल्यामुळे ते आहे तसंच राहिलं.